ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरवडे परिसर भगव्या वादळाने शिवमय, शिवज्योतीचे आगमन, रक्तदान, मर्दानी खेळ, महाप्रसादासारखे गावोगावी कार्यक्रम. रयतेचे स्वातंत्र्य, सार्वभौम स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करण्यासाठी राधानगरी तालुक्यातील सरवडे, अकनूर, सोळांकूर परिसरातील गावांमध्ये आणि वाड्या वस्त्यांवर गेली 2 दिवस शिवज्योतीचे आगमन, पाळणा, रक्तदान, आरोग्य शिबिर, हळदी कुंकू, मर्दानी खेळ, महाप्रसादासारखे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
शिवजयंती महोत्सव समितीने सरवडे शहरामध्ये शिवजयंतीच्या निमित्ताने भव्य रस्सीखेच स्पर्धा सकाळी 9 वाजता किल्ले रायगडहून शिवज्योत आगमन, शिवमूर्ती पूजन सकाळी 10 वाजता, बैलगाडा शर्यत स्पर्धा सकाळी 10:30 वाजता, सायंकाळी 4 वाजता भव्य पारंपरिक शिवजयंती मिरवणूक सोहळा, मुख्य मिरवणूक आकर्षणासह डीजे व लाईट शो सायंकाळी 9 वाजता, हळदी कुंकू कार्यक्रम व महाआरती असा भरगच्च कार्यक्रम संपन्न झाला. सरवडे येथे सरपंच रणधीरसिंह मोरे व उपसरपंच छाया पाटील यांनी शिवज्योतीचं स्वागत व पूजन केलं. आनंद कुलगुरू अकॅडमीने मिरवणूक सादर केली. यामुळे येथील परिसर शिवभक्ती व भगव्या वादळाने शिवमय झाला होता. आठवड्याभरापासून गावागावातील शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाजयंतीसाठी जय्यत तयारीसाठी राबत होते. गल्लोगल्ली व चौका चौकातील परिसराची स्वच्छता, रंगरंगोटी, शाहिरी व ऐतिहासिक ध्वनिमुद्रित गीते, भगव्या पताका, ध्वज उभारणी, आकर्षक रांगोळ्या, विविध शिवकालीन व ऐतिहासिक मंडप उभारणीबरोबरच विद्युत रोषणाई, फुलांची आकर्षक सजावट करून वातावरण निर्मिती करत होते. शिवजयंती दिवशी गडकिल्ल्यावरून शिवभक्तांनी शिवज्योत आणल्या होत्या. दिनांक 18 व 19 या 2 दिवसात बालशिवाजी पाळणा, शिवप्रतिमा, मूर्तीपूजन, रक्तदान, मोफत आरोग्य शिबिर, बैलगाडी शर्यत, विविध स्पर्धा, महिलांसाठी हळदी कुंकू, मर्दानी खेळ यासारखे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिवसभर शिवकालीन व ऐतिहासिक पोवाडे, शाहिरी गीतांचे ध्वनिमुद्रित गीते तर विद्युत रोषणाई व फुलांची सजावट केलेल्या बैलगाडी व ट्रॅक्टर ट्रॉलीमधून छत्रपती शिवरायांची जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात गावातून लेझिम ढोल ताशाच्या वाद्याने मिरवणूक काढण्यात आली. आबालवृद्धांनी पारंपरिक वेशभूषेने मिरवणुकीत उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. यामुळे संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.